सालाबादाप्रमाणे याही वर्षी भगूरचं ग्रामदैवत असलेल्या मारुती मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात आषाढी एकादशीचा धार्मिक उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. या उत्सवामध्ये पहाटे 6 वाजता विठ्ठल रुक्मिणी देवता यांच्या मूर्तीवर अभिषेक करण्यात आला. गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री वसौ भागवत सोनवणे, बाळासाहेब भागवत, पाळदे काका, पंडितराव आंधळे, सुरेश मोजाड, श्री वसौ या सर्व जोडीनं विठ्ठल व रुक्मिणी देवता यांची आरती करण्यात आली. काकडा आरती भजन करण्यात आलं. त्यानंतर शहरातून मारुती मंदिर भजनी मंडळ व मारुती मंदिर ट्रस्ट यांच्यातर्फे शहरातून दिंडी काढण्यात आली. दिंडीमध्ये शहरातील मोठ्या संख्येनं भाविक भक्तगण उपस्थित होते. दिंडी मिरवणूक झाल्यानंतर मंदिरांमध्ये आरती करून प्रसाद वाटप करण्यात आला. तसंच रात्री 9 ते 11 संगीत भजन पार पडलं. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी मारुती मंदिर भजनी मंडळ व मारुती मंदिर ट्रस्ट तसंच किशोर मोजाड, प्रवीण वायकर, कचरूमते, बाळासाहेब शिंदे, सोनू गायकवाड, भागवत सोनवणे, सुरेश तळेकर, अनिल भागवत, सीताराम सोनवणे, नारायण आडके, संतोष भागवत, बाळासाहेब भागवत, रत्नाकर बकरे सर, बंडूपंत देशमुख, लक्ष्मण खांडेबराड, अशोक हासे, बाळासाहेब देशमुख, गायकवाड बाबा, हरी सोनवणे, सत्यभामाबाई मोजाड, अंजनाताई देशमुख, शांताबाई कासार, शोभा भागवत, हिराबाई सोनवणे, कमलाताई गुरव, बकरेताई, सौ चव्हाणताई कुवर, भागवत हांडगे आदी उपस्थित होते. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.